राम राम मंडळी, अमेरिकेत सगळी लाकडाची घरं असतात. म्हणजे का? तर बघूया चला की ज्यावेळेला ब्रिटिश अमेरिकेत आलं तेव्हा त्यांना एका टायमाला लई घरं बांधायची होती, कारण त्यांना इथंच राहायचं होतं. तर कसं झालं मग, तर त्यांनी लाकडापासून फास्ट घरं बांधायला चालू केली. आणि मेन म्हणजे कसं आहे, इथं लाकडाची घरं बांधतात त्याच्यावरती कर बी कमी आहे सिमेंटच्या घरापेक्षा. आणि सिमेंटची घरं कसं वाळायला बांधताना जरा वेळ लागतोय, तसं ही घरं नाहीत. तर ह्याचं सगळं किट मिळतंय आणि ते आणून फक्त इथं आणून बसवायचं. त्याच्यामुळे 1 ते 1.5 महिन्यात ही घरं तयार होतात. आणि इथं थंडी जास्त असते, त्याच्यामुळे त्याचा परिणाम लाकडामुळे की नाही आतमध्ये जास्त होत नाही. आणि कसं आहे, भूकंप आणि चक्रीवादळ आलं तर त्याचाही परिणाम ह्याच्यावरती जास्त होत नाही. कारण ही घरं जरी पडली तर दुरुस्त करायला किंवा बांधायला स्वस्त जाते. कारण हे ह्यांच्याकडं की नाही हे बघा लई लाकूड आहे, जंगल तर लईच आहे. त्याच्यामुळं कसं आहे, इकडं हिवाळ्यात की नाही चांगलं आहे. आणि मेन म्हणजे ह्याच्यावरती पॉलिथिनची शीट असते, त्याच्यामुळे की नाही पावसाचा परिणाम ह्याच्यावर होत नाही. तर आपल्या इकडे हे चालत नाही, कारण आपल्या इकडे उष्ण आणि आर्द्र वातावरण असतंय. त्याच्यामुळे आपल्या इकडे ही लाकडाची घरं कुजू शकतात. Thank you.